नमस्कार मित्रांनो, chandragrhan आणि गर्भवती महिलांनी पाळावयाचे खास नियम आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. chandragrhan आणि सूर्यग्रहण हे हिंदू धर्मात शुभ मानले जात नाहीत. विशेषतः गर्भवती महिलांसाठी ग्रहण काळात काही नियम पाळले अत्यंत आवश्यक मानले जाते. यामुळे आई आणि बाळावर होणारे नकारात्मक परिणाम टाळले जातात. तर चला पाहूया वीस महत्त्वाचे खास नियम. पहिला, मंत्र जप व प्रार्थना करा. चंद्रग्रहणाचा काळ म्हणजे नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढलेला असतो. अशावेळी गर्भवती महिलेने शांत बसून रामरक्षा स्तोत्र, हनुमान चालिसा अथवा ओम नमः शिवाय असा मंत्र जप करावा. यामुळे मन स्थिर होते, भीती कमी होते आणि गर्भावर सकारात्मक ऊर्जा केंद्रित राहते. तुळशीपत्र, कुश किंवा दर्भ जवळ ठेवा. ग्रहण काळात घरातील पाणी, दूध, दही, धान्य यामध्ये नकारात्मक कंपने साठू शकतात. त्यासाठी तुळशीचे पान, कुश किंवा दर्भ ठेवले तर ते दुष्प्रभाव शोषून घेतात. गर्भवतीने पोटाजवळ कुश, तुळशी ठेवली तरी संरक्षण मिळते असे शास्त्र सांगते. तीन, शुद्ध वातावरण ठेवा. ग्रहण काळात घरात अंधार, स्तब्धता येते. त्यामुळे त्यावेळी दीप लावावा, अगरबत्ती किंवा धूप करावा. गर्भवतीने वातावरण प्रकाशमान ठेवल्यास तिच्या मनात येणारा अकारण ताण कमी होतो. भगवंताचे नामस्मरण. ग्रहणाचा काळ हा आध्यात्मिक ऊर्जेला जागृत करणारा असतो. गर्भवतीने राम, कृष्ण, शिव, विष्णू किंवा देवीची नावे सतत घ्यावे. पोटातील बाळावर ही सकारात्मक ध्वनी लहरी थेट परिणाम करतात. निरंतर बसणे, झोपणे टाळा. ग्रहण काळात दीर्घकाळ झोपणे किंवा एकाच जागी स्थिर बसणे टाळावे. रक्ताभिसरणावर परिणाम होतो. गर्भवतीने हळूहळू खोलीत फिरावे किंवा सौम्य हालचाल करावी, त्यामुळे ताजेपण टिकतो. ग्रहण संपल्यावर स्नान. ग्रहण संपल्यावर लगेच गंगाजल मिसळून स्नान करावे. हे स्नान शरीरातील नकारात्मक ऊर्जा आणि मानसिक थकवा धुवून टाकते. गर्भासाठी तर ही शुद्धी अत्यंत आवश्यक आहे. देवीची प्रार्थना करा. स्नानानंतर पूजा करावी. देवांना नैवेद्य दाखवावा. गंगाजल शिंपडावे. यामुळे घरातील वातावरण पवित्र होते व आई व बाळावर आशीर्वादाचा कवच मिळतो. ताजे अन्न सेवन करा. ग्रहणाआधी ठेवलेले अन्न ऊर्जेने दूषित मानले जाते. त्यामुळे ग्रहणानंतर नव्याने ताजे अन्न शिजवून खावे. गर्भवतीसाठी हे विशेष महत्त्वाचे आहे, कारण जुने अन्न ग्रहण काळात सेवन केल्यास अपचन, त्रास, नकारात्मक प्रभाव वाढतो. शांत मनाने विश्रांती घ्या. स्नान व प्रार्थनेनंतर गर्भवतीने थोडा वेळ शांतपणे बसून ध्यान किंवा विश्रांती घ्यावी. यावेळी सकारात्मक विचार केल्याने ते थेट बाळापर्यंत उमटतात.
घर शुद्धीकरण. ग्रहणानंतर घरात गंगाजल शिंपडावे, धूप दीप करावा, गोमूत्र शिंपडावे. यामुळे नकारात्मक लहरी दूर होतात आणि घर पुन्हा शुभ, शांत आणि पवित्र मानले जाते. काय करू नये? ग्रहण काळात काय करू नये? सुई, कात्री किंवा धारदार वस्तू वापरू नये. गर्भवती महिलेला chandragrhan काळात शिवणकाम, कात्री, सुरी वापरणे टाळावे असे सांगितले आहे. यामुळे गर्भावर कटाची खूण किंवा दोष पडतो अशी धारणा आहे. त्यामुळे या काळात हे काम पूर्णपणे वर्ज्य मानले जाते. झोप घेणे टाळावे. ग्रहणात झोप घेतल्यास आळस, मानसिक अस्थिरता आणि बाळावर आळशीपणा किंवा कमजोरी येते असे मानले जाते. त्यामुळे गर्भवतीने जागृत राहून प्रार्थना किंवा मंत्रजपात वेळ घालवावा. अन्न खाऊ नये. chandragrhan काळात ठेवलेले अन्न सूक्ष्म नकारात्मक ऊर्जेने प्रभावित होते. गर्भवतीने ग्रहणादरम्यान अन्न सेवन केल्यास अपचन, पोटदुखी किंवा गर्भाला हानी होऊ शकते असे मानले जाते. धान्याला हात लावू नये. धान्य, दूध, दही, तूप, लोणी इत्यादी वस्तूंना ग्रहण काळात हात लावू नये, कारण या वस्तूंमध्ये त्यावेळी दूषित स्पंदने साठतात. विशेषतः गर्भवतीने तर हे टाळणेच हिताचे आहे. खिडक्या, दारे उघडी ठेवू नये. ग्रहणाचा किरणप्रकाश गर्भवत गर्भवतीवर थेट पडल्यास गर्भावर वाईट परिणाम होऊ शकतो असे शास्त्र सांगते. म्हणून ग्रहण काळात दारे, खिडक्या बंद ठेवाव्यात. शरीरावर खाजवणे, हात फिरवणे टाळावे. गर्भवती महिला ग्रहण काळात पोटावर हात फिरवणे किंवा खाजवणे टाळावे असे सांगितले जाते. असे केल्यास गर्भावर जन्मखूण, कट, डाग पडण्याची भीती असते. शारीरिक संबंध ठेवू नये. ग्रहणाच्या वेळी शारीरिक संबंध ठेवणे निषिद्ध आहे. या काळात नकारात्मक ऊर्जा तीव्र असते, जी आई बाळाच्या आरोग्यास बाधक ठरू शकते. कपडे शिवणे किंवा धागा वापरणे टाळा. गर्भवतीने चंद्रग्रहणात कपडे शिवू नयेत किंवा धागा वापरू नये. यामुळे बाळाच्या शरीरावर कट, गाठ किंवा दोष निर्माण होतात अशी समजूत आहे. बाहेर पडू नये. ग्रहण काळात घराबाहेर जाणे टाळावे, कारण बाहेरील वातावरणात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढलेला असतो. आई बाळासाठी ते घातक ठरते.
ग्रहण संपल्यानंतर लगेच आंघोळ न केल्यास चूक होते. गर्भवती महिलेने ग्रहण संपताच स्नान न केल्यास सूक्ष्म नकारात्मक कंपन शरीरात साठतात. त्यामुळे स्नान हा नियम पाळणे अत्यावश्यक आहे. मित्रांनो, chandragrhan हे फक्त खगोलशास्त्रीय घटना नाही, तर आपल्या आयुष्यावर, विशेषतः गर्भवती महिलांच्या जीवनावर मोठा प्रभाव टाकते. आज सांगितलेले वीस नियम जर काटेकोरपणे पाळले तर आई आणि बाळ दोघांचेही आरोग्य सुरक्षित राहते आणि ग्रहणाचा कोणताही दुष्परिणाम होत नाही. म्हणूनच पुढच्या चंद्रग्रहणात हे नियम लक्षात ठेवा आणि तुमच्या ओळखीच्या प्रत्येक गर्भवती स्त्रीला हा व्हिडिओ शेअर करा.